नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे मलबेरीच्या फळांची चटणी. चला तर मग बघूया कशी करायची ते. मलबेरीचं खूप फायदे आहेत. हे झाड सहसा सगळीकडेच मिळतं असं नाही, पण तरी देखील मी तुम्हाला थोडक्यात थोडंसं दाखवते. हे बघा, हे असे लागलेले फळं असतात आणि हे जे हिरवे हिरवे फळं असतात ना, हे खूप आंबट असतात, अगदी करवंदासारखे आंबट असतात ते. हे आपण तोडून घेणार आहोत. हे हिरवे फळं जे आहेत हे कच्चे असताना हे असे हिरवे दिसतात, अगदी करवंदासारखे आंबट असतात, पण पिकल्यावर त्याचा रंग हा असा होतो आणि हे खूप गोड, खूपच सुंदर लागतात. मी तुम्हाला दाखवू शकते. हे आतून हे असे दिसतात, अगदी त्याचा रंग पहा असा हाताला आपल्या लागतो. ही चटणी करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे ही जवळजवळ अर्धी वाटी मी फळं घेणार आहे हिरवी. त्याच्यानंतर मिरची, हिरवी मिरची, हे तिखटपणा किती पाहिजे याच्यावर तुमचं प्रमाण मिरचीचं अवलंबून राहील. पाव चमचा जिरं. त्याच्यानंतर मी याच्यात अर्धी वाटी खोबरा किस घेणार आहे. तुम्ही ओलं घेऊ शकता, सुकं कोणतंही, आणि अर्धी वाटीच कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. चला तर मग आपण हे सगळं मिक्सरमधनं काढून घेऊया. ही फळं काही आपण चटणीत वापरणार नाही. हे बघा, आधी मी कोथिंबीर टाकून घेतली. जवळजवळ ही अर्धी पाऊण वाटी कोथिंबीर आहे. त्यात 2 मिरच्या घालते आहे. या मिरच्या मोठ्या असतात तरी तिखट आहेत. या मलबेरीचे ना खूप फायदे असतात. हे झाड असं सहसा बाजारात मिळेल न मिळेल कल्पना नाही, कारण मला ते घरी असल्यामुळे माहिती नाही की बाजारात ही फळं मिळतात की नाही. पण या मलबेरीचे फायदे म्हणजे डायजेशनसाठी खूप छान आहे. त्याच्यानंतर कोलेस्ट्रॉल कमी करतं. त्याच्यानंतर कॅन्सरची रिस्क जी आहे ती हे खाण्याने कमी होते. स्किनसाठी, लंग्ससाठी कितीतरी फायदे आहे की मी माझं शूट होतपर्यंत मी फायदे सांगत राहील. त्यामुळे ही चटणी, हे फळ आले तर सीझनमध्ये एकदा तरी खायला हवी. आता मी जिरं घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालते आहे.
आणि अर्धी वाटी खोबरं घालते. तुम्ही या खोबऱ्याचं प्रमाण तुमच्याप्रमाणे ठरवू शकता किंवा नंतरसुद्धा खूप आंबट वाटत असेल तर तुम्ही परत खोबरं त्यात घालू शकता. आता मी त्याला मिक्सरमधनं बारीक करून घेते. ही अशी आपली चटणी किती सुंदर तयार झाली आहे बघा. चवीला एक अप्रतिम लागते. तुम्ही अगदी कशाबरोबरही खाऊ शकता, खूप सुंदर लागते. अशी खा, दही घालून खा. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही हिंगाची फोडणी टाकू शकता, पण मी टाकत नाही, कारण मग सगळ्या चटण्या एकाच प्रकारची फोडणी टाकली तर सारख्याच लागतात चवीला. म्हणून ही साधीच खूप सुंदर लागते. तुम्ही करून बघा आणि मला असं वाटतं की तुम्हाला देखील खूप आवडेल ही चटणी आणि नक्की तुम्ही ही तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर कराल. फक्त हे फळ तुम्हाला कुठून मिळेल तेवढं मात्र तुम्हाला बघावं लागेल, कारण या मलबेरीचे फायदे हे प्रत्येकासाठीच खूप चांगले आहेत. प्रत्येकाने हे फळ सीझनमध्ये खायलाच पाहिजे. फळाचे, पानाचे सगळ्याच याचे खूप फायदे आहेत. आता मी हे सर्विंग बाउलमध्ये पूर्ण या भांड्यातली चटणी काढून घेते. ही चटणी मी जे प्रमाण दिलं आहे त्या प्रमाणाप्रमाणे जर तुम्ही करून बघितली तर अगदी खूप सुंदर होणार आहे याची मला खात्री आहे. ही चटणी तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, तुम्ही स्वतः करून बघा आणि मला सांगा की ही चटणी खरंच तुम्हाला आवडली का. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्र मैत्रिणींना सांगा, नातेवाईकांना सांगा माझ्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला. मी तुमच्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेत आहे. लवकरात लवकर मला प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.